रामचंद्र की पवन सुत हनुमान की.
घोरवड प्रयाग तीर्थ क्षेत्र विकास कार्यक्रमातून वीस लाख रुपये निधी पेवर ब्लॉक बसवण्यासाठी जिल्हाध्यक्ष बच्चाव सर, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, तालुकाध्यक्ष बहिरू दळवी, विधानसभा प्रभारी जयंत आव्हाड यांनी विशेष प्रयत्न करून राज्याचे पर्यटन मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून आणि जिल्हाध्यक्ष श्री सुनील बच्चाव आणि घोरवड ग्रामस्थांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडळाची महामेळावा बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती प्रभारी जयंतराव आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, जिल्हा सरचिटणीस शरद कासार, बाळासाहेब हांडे, पश्चिम तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुऱ्हाडी, आदित्य केळकर, तालुका संघटना सरचिटणीस रामदास भोर, सूत्रसंचालन सुधीर मेढेसर, किसान मोर्चा अध्यक्ष शिवाजी आव्हाड, भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष तालुका माधव हगवणे, सिन्नर शहराध्यक्ष मुकुंद खर्जे, घोरवड सरपंच चंद्रकला लहामटे, प्रयागतीर्थ ट्रस्टी अध्यक्ष रामदास हगवणे, माजी सरपंच रमेश नागरे हगवणे, समाधान केकान, किरण लहाणे, प्रियंका त्रिवेदी, रोहिणी कुरणे, संकेत काकड, सोशल मीडिया अध्यक्ष सिन्नर तालुका पवन पवार, युवा तालुका अध्यक्ष प्रमोद शिंदे, ओबीसी तालुका अध्यक्ष मोहन आव्हाड, के एल शिंदे, बाळासाहेब शिंदे, भाऊ शिंदे, रवींद्र भोर, मधुकर शिंदे, शरद तात्या हगवणे, सुनील चव्हाण, शिवराम हरक, बाळासाहेब वाजे, किरण हगवणे, प्रशांत हगवणे, संपत शेळके, राजेंद्र कानडे, मारुती कुंदे, रंगनाथ कुंदे, बाळू हगवणे, अनिल लांडगे, देवेंद्र बर्वे, सखाराम हगवणे, प्रशांत हगवणे आदींसह मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हजर होते. तर हा कार्यक्रम प्रयाग तीर्थ घोरवड येथे पार पडलाय.
भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बच्चाव सर, हांडे सर, शरदजी कासार, केळकरजी, कुराडे सर, मुकुंदराव नागरे पाटील, भाऊसाहेब पाटील शिंदे ज्यांच्या विशेष प्रयत्नातून आजचा हा आजची सभा, आजचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला, ते माझे सहकारी भैरू दळवी, या गावच्या सरपंच लांबेताई, काळोखे, द्विवेदी, कोरणेताई, समोर बसलेले सर्व बांधव आणि माता भगिनींनो, या गावासाठी सर्वप्रथम भैरू अण्णा दळवी आणि भाऊसाहेब शिंदे यांच्या प्रयत्नातून वीस लाख रुपयाचा मोठा निधी या दोघांनी या ठिकाणी आणला. त्याबद्दल या दोघांचेही मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. या तीर्थक्षेत्राला इथून पुढेही त्यांच्या मार्फत भरघोस असा निधी येत राहील. बांधवांनो, भैरूनी माझ्याकडून खूप पाठपुरावा करून अनेक पत्रांवर सह्या घेतल्या. सर, तुमच्याकडे सुद्धा भैरू आला असेल आणि घाटाखालचा हा जो परिसर आहे या भागाची विकास कामं मोठ्या प्रमाणात मार्गी लावण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतो.
आज हा मेळावा म्हणजे एका कामाचं, मोठ्या अशा कामाचं या ठिकाणी उद्घाटन सुद्धा झालेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा सुद्धा आहे. म्हणजे दुहेरी उद्देश आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी ही विकासही करते आणि कार्यकर्त्यांना बरोबर घेऊनही चालते. मागच्या दहा वर्षांमध्ये या महाराष्ट्रामध्ये विकासाची प्रचंड घोडदौड चालू झाली. यातला मधला दोन अडीच वर्षाचा जो कालावधी आहे तो थोडासा वाया गेला. दुर्दैवाने आपल्याबरोबर निवडून आलेले उद्धवजी ठाकरे एक गट घेऊन बाजूला गेले आणि अडीच वर्षाचा कालावधी ह्या महाराष्ट्रामध्ये एक रुपयाचं काम ते करू शकले नाही. सुदैवाने शिंदे गट आपल्याला जोडला गेला आणि त्यानंतर पुन्हा एकदा विकासाची घोडदौड सुरू झाली. खरं तर मोठा बॅकलॉग भरून काढायचा आहे. आज या क्षेत्राला वीस लाखाचं काम जे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आलं, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे की हिंदू देवी देवतांचा इथून मागे ज्यांना विसर पडला होता त्या ठिकाणची भरघोस कामं हे भाजपच करू शकते. राम मंदिर झालं भारतीय जनता पार्टीच्या काळातच झालं. काशी विश्वनाथाच्या मंदिराला आपल्यापैकी काही लोक जर आधी गेले असतील आणि आता जे लोक गेले त्यांना काशीच्या मंदिरामध्ये किती जमीन आसमानाचा फरक झालेला आहे हा दिसतो. पण इथून मागच्या काळामध्ये हे का झालं नाही? हिंदूंची मतं केवळ गृहीतच धरली का? आपल्याला केवळ मतांपुरतच गृहीत धरलं का ह्या लोकांनी? आणि म्हणून विकासाबरोबर धर्म जोपासणाऱ्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. बांधवांनो, काही गोष्टी प्रामुख्याने या ठिकाणी तुमच्या समोर सांगू इच्छितो. तुम्ही सर्व घरी टीव्ही बघता, टीव्हीवर बातम्या बघता. साधारणपणे पंधरा वीस दिवसांपूर्वी बांगलादेशात शेख हसीना यांच्या सत्तेची उलथापालथ झाली आणि त्यानंतर बांगलादेशामध्ये चार ते सहा दिवस अराजकता माजली. या अराजकतेचा सर्वात मोठा दुष्परिणाम भोगायला लागला तो आपल्या हिंदूंना भोगावा लागला. हिंदूंची घरे जाळली, हिंदूंची मंदिरं तोडली, हिंदूंची दुकानं लुटली आणि हिंदूंच्या आपल्या माता भगिनींवर बलात्कार करण्यात आला, सामूहिक बलात्कार करण्यात आला. इतक्यावर ते थांबले नाही तर या नीच नराधमांनी आपल्या महिलांवर बलात्कार केल्यानंतर त्यांच्या गुप्तांगांमध्ये लोखंडी सळया सुद्धा खुपसल्या. म्हणजे ही नीच प्रवृत्ती जी आहे ही या बांगलादेशमध्ये फोफाळली, ही आपल्याला उघड्या डोळ्याने बघायला मिळाली. काय यांनी असं केलं? मी तर या मताचा आहे की आपल्याला जिथं जिथं बोलायचं आपण उघडपणे बोललं पाहिजे, मोकळेपणे बोललं पाहिजे. आपण ह्या ठिकाणच्या कोणत्याही चांगल्या मुसलमानांच्या विरोधात नाही तर चुकीच्या मुस्लिम धोरणांच्या विरोधात आहोत. बांगलादेशमध्ये जे घडलं याचा उहापोह झालाच पाहिजे. आणि इथं कोणीतरी अल्पसंख्याक असेल आणि आपण बोलायचं नाही, आपण थांबलं पाहिजे, असं कृपा करून मनात कधी आणू नका. आता स्पष्टपणे बोलायला शिका. हिंदू हा जागा झाला पाहिजे, हिंदू कडवट झाला पाहिजे, हिंदू प्रतिकार करणार झाला पाहिजे. बांगलादेशची लोकसंख्या किती आहे? सतरा कोटी. हिंदू किती तिथं? दीड कोटी. पण ह्या सतरा कोटीमध्ये यांना अन्याय, अत्याचार, जाळपोळ करण्यासाठी फक्त हिंदूंची घरं सापडली का? फक्त हिंदूंची दुकानं लुटायची, फक्त हिंदूंच्या मुलींवर बलात्कार करायचा, यांच्या महिला नव्हत्या का? यांची वासना जर फिरली होती, यांच्या महिला कुठे गेल्या होत्या? यांनी फक्त हिंदूंच्याच मुली का टार्गेट केल्या? आणि मग हिंदूंच्या मुली टार्गेट केल्यानंतर ही बामणाची पोर आहे, काही क्षत्रिय आहे, काही दलित आहे, असा भेदभाव त्यांनी केला नाही ना. हे हिंदू आहेत, यांना टार्गेट करा, अशा प्रकारच्या भावनेने हे सगळे चाललेले आहेत. आणि म्हणून आता आपल्याला धर्म जगवणे आणि देश जगवणे हे करणं गरजेचं आहे. धर्म वाचला तर देश वाचेल, लक्षात ठेवा. आपल्याला एकच देश आहे संबंध जगामध्ये, हिंदुस्थान. त्यांना सत्तावन्न देश आहे. पाकिस्तान आणि आपण जेव्हा वेगळे झालो तेव्हा पाकिस्तानामध्ये चौदा टक्के हिंदू होते, आज एक टक्क्याच्या आत आहे. कुठे गेले हिंदू? एक तर पळून गेले, नाही तर धर्म बदलला, दोनच पर्याय. मग असा अत्याचार हिंदूंवर जर इतर ठिकाणी होत असेल तर आपण या ठिकाणी आपल्या देशात सुद्धा कडवट हिंदू म्हणून राहायला शिकलं पाहिजे. वक्फ बोर्डाचा तुम्हाला सांगायला गेलं, आता लोकसभेमध्ये प्रस्ताव मांडला, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीने तो प्रस्ताव गेलेला आहे. वक्फ बोर्डाची ताकद काय तुम्हाला याची कल्पना नाही बांधवांनो. आपल्या देशात केंद्र सरकारकडे जितकी जागा आहे आणि त्या खालोखाल रेल्वे मंडळाकडे जितकी जागा आहे, त्याच्यानंतर तीन नंबरच्या जागा वक्फ बोर्डाकडे. उद्या जर वक्फ बोर्डाने ही आपली या ए मित्रा, ए भाऊ थांब ना, उद्या जर वक्फ बोर्डाने हे जे प्रयाग तीर्थ आहे हे प्रभू रामाच्या काळचं आहे, पाच साडेपाच हजार वर्षापूर्वीचं. इस्लाम धर्म झाला चौदाशे वर्षापूर्वी. पण वक्फ बोर्डाने जर सांगितलं की ही आमची जागा आहे तर ह्या जागेला या तीर्थाला कंस लागल आणि वक्फ बोर्डाच्या मालकी हक्क होईल. आणि मग असं झालं तर मग आपण दाद कोणाकडे मागायची? वक्फ ट्रायब्युनल, त्यांचेच माणसं तिथं बसलेले असतात, त्यांच्याकडे दाद मागायची. आपल्याला कोर्टात जाता येत नाही, सेशन कोर्टात नाही, हायकोर्टात नाही, सुप्रीम कोर्टात नाही. अशा जागा या वक्फ बोर्डाने अख्ख्या हिंदुस्थानामध्ये लाखो एकर जागा या तुमच्या आमच्या लोकांच्या बळकवलेल्या आहेत. आणि मग अशा सगळ्या गोष्टी जर आपल्या अवतीभोवती होत असतील तर आपण जागे कधी होणार आहे? आपण एकटे आपण आपली वज्रमुठ कधी बांधणार आहे? काल परवाच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन आपल्या विरोधात मतदान केलं, ठीक आहे, करा, आपण त्याबद्दल काही दुमत नाही, पण आपली मतं का फुटतात?
कार्यकर्त्यांना एक ऊर्जा देण्याचं काम या मेळाव्यातून करायचं असतं की भारतीय जनता पार्टी देव, देश आणि धर्म या तिन्ही सूत्रांनी बांधलेली पार्टी आहे. या तिन्ही सूत्रांमध्ये बांधलेली पार्टी आहे. आपण आतापर्यंत या पार्टीचा जो विचार, या पार्टीची जी गंगोत्री, या पार्टीची जी आपण ज्याला म्हणतो माय, माय कोण आहे? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अशा अनेक शाखा आहेत. एक राष्ट्रीय शाखा म्हणून भारतीय जनता पार्टी, कामगारामध्ये मजदूर संघ म्हणून काम करतोय, हिंदू विश्व हिंदू परिषद धार्मिक स्थळांकरता काम करते, बजरंग दल युवकांकरता काम करते, अशा अनेक आर एस एसच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शाखा आहे आणि त्याचीच एक राजकीय शाखा म्हणून आपण भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीचं म्हणणं असं आहे की या देशामध्ये देवस्थान, या देशातला राष्ट्रीयत्व, या देशातला हिंदू धर्म हा जागला पाहिजे, जिवंत राहिला पाहिजे. जगाच्या पाठीवर आपल्या सर्वांना माहित आहे की मोठे मुस्लिम राष्ट्र आहे, इस्लामिक राष्ट्र मोठे आहे, त्याचे परिणाम आपल्या शेजारी असलेला पाकिस्तान असेल किंवा बांगलादेश असेल, त्या बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या आपल्या सैन्यांची आहुती दिली, आपल्या सैन्य रक्त आपल्या सैन्याने रक्त सांडलं आणि त्या बांगलादेशाला आपण स्वातंत्र्य मिळवून दिलं. आज त्या बांगलादेशामध्ये तिला सत्तांतराचं नाट्य घडलं, परंतु त्या नाट्यामध्ये आपले हिंदू बांधव त्या ठिकाणी राहत होते, त्यांचा निष्पाप हिंदूंचा आपल्या त्या ठिकाणी बळी गेला. आपल्या हिंदूंच्या देवदेवतांची विटंबना त्या ठिकाणी झाली, मंदिरं उद्ध्वस्त झाले. नवे नवे आपल्या हिंदू बांधवांना त्या ठिकाणी आपल्या जमीन जुमला मालमत्ता जे काही घरदार असतील त्यांची सुद्धा नासधूस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण निषेध मोर्चा काढला. ज्या बांगलादेशाच्या साठी आपल्या रक्त आटवलं, नुसतं रक्त काढलं नाही, आपण अनेक आर्थिक जोखमी सुद्धा पत्करलेल्या आहे. आजही बांगलादेशाला आपण सांभाळतोय, अन्नधान्य भाजीपाला सगळ्यात पुरवतोय असं म्हटलं तर मला वाटतं वावगं ठरणार नाही. आजही बांगलादेश आपल्या जवळ. आणि मग तिथं आपल्या घरी निवासी झालेला अन्याय अत्याचार, त्याच्या पैसात आपण त्याचा निषेध म्हणून त्याचा निषेध म्हणून आपण नाशिकमध्ये बंद पाडला, आपण पांडुर्लीला या ठिकाणी बंद पाडला, आपण सिन्नर या ठिकाणी बंद पाडला. परंतु त्याच्या ठिकाणी नाशिक सारख्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी आपल्या हिंदू बांधवांनी दगडफेक वगैरे केली, त्यांना अटक केली वगैरे. म्हणजे हे समाज इतके नतभ्रष्ट आहे किंवा इतके नतभ्रष्ट आहे, यांच्यावरती केलेल्या उपकाराची यांना अजिबात सुद्धा जाणीव नाही, अशा लोक आहे. आणि म्हणून आपल्याला आपला हिंदू धर्म हा वाढवायचा आहे. हिंदू धर्म हा धर्म जर जगला तरच तुम्हाला आम्हाला जगणं शक्य होईल, तरच तुमच्या आमच्या आया बहिणी जगतील, तरच तुमच्या माया बहिणीला दिवसा ढवळ्या रस्त्यानं अगदी स्वातंत्र्यपणे जाता येईल, आपले विचार मांडता येतील. म्हणून ही भारतीय जनता पार्टी हे हिंदू धर्म टिकवण्यासाठी एक काम करते, राजकीय क्षेत्रामध्ये काम करते. आपण बघितलं असेल गेल्या दहा वर्षामध्ये देशामध्ये नरेंद्र मोदींनी किती मोठं काम केलेलं आहे. देशामध्ये असेतून हिमाचला हिमाचलापासून तर कन्याकुमारीपर्यंत संपूर्ण देशामध्ये रस्त्यांचं प्रचंड मोठं जाळं उभं करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी नदी सारखा प्रकल्प हाती घेतलेले शेतीला पाणी देण्यासाठी. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नागपूर असेल, वैनगंगा पैनगंगा असेल, आणि आज थोड्याच दिवसामध्ये आपल्या सिन्नर तालुक्याला वरदान ठरणारे वैतरणा गमन पैनगंगा पिंजाळगंगा देवनदी नदीतोड प्रकल्प साडेसात हजार कोटी रुपयाचा, त्याचा अंतिम इस्टिमेट वगैरे अंदाजपत्रक वगैरे शासनाला सादर झालेलं आहे. राज्य शासनाने किती पैसे द्यायचे आणि केंद्र शासनाने किती पैसे द्यायचे हे एका मुद्द्यावरती तो विषय अटकून राहिलेला आहे. तो जर वैतरणाचा जो म्हणजे ते समुद्राला जाणारं पाणी आहे ते उडून आपण देवनदीच्या खोऱ्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यामुळे या सिन्नर तालुक्यातल्या साडे अकरा हजार हेक्टर क्षेत्राला पाणी मिळणार आहे शेतीसाठी. दोन एम I D ला पाणी मिळणार आहे. म्हणजे आपला सिन्नर तालुका हा सुजलाम सुफलाम होणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहे. त्याच्यासाठी आपण थोड्या दिवसामध्ये सिन्नरला एक पाणी परिषद घेण्याचा आपला मनोगत आहे. माननीय मंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे जलसंपदा विभाग आहे, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची वेळ आणि तारीख घेण्यासाठी आपले जिल्हाध्यक्षामार्फत आम्ही प्रयत्नशील आहोत मित्र. आणि म्हणून या ठिकाणी या सिन्नर तालुक्यात ज्यावेळेस एक काळ असा होता की आमच्याकडे मुली देत नव्हत्या, आता दुष्काळ दुष्काळ म्हणून आम्हाला मुली देत नव्हते आमच्याकडे, ही परिस्थिती होती. परंतु कैलासवासी सौर्यमाजी घरात असतील, तिगोरे साहेब असतील यांच्या प्रयत्नामुळं आणि त्यावेळेस आपण सुद्धा भारतीय जनता पार्टी सत्तेत होती. पुरवठ आघाडीमध्ये पुरवठ आघाडीमध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेत होती, म्हणून सिन्नरला दोन एम I D झाल्या. त्याच्यासाठी आपला सतत पाठपुरावा होता. त्याच्या सिन्नरला प्यायला पाणी नव्हतं, त्याच्यासाठी सतत आपला पाठपुरावा होता. सकाळ मला माहिती काय आमचा सिन्नरला रस्ता रोको आंदोलन असायचं, सिन्नरला पाणी नाही आलं तर आमचा रस्ता रोको आंदोलन असायचं. म्हणून सिन्नरला कडव्यातून शंभर कोटी रुपये पिण्याच्या पाण्यासाठी पाणी योजना आणली मित्रो. हे श्रेय भारतीय जनता पार्टीचं आहे. आपण जर बघित विचार केला तर जे आज सिन्नरच्या कुंदेवाडीपासून असतात, हे तर खोपडीपासून असतात, ज्या सिन्नरला सिन्नरच्या देवनदीला दोन पूर चाऱ्या झालेल्या आहे, त्याचं पाणी पूर्व भागात गेलेलं आहे. एक कुंदेवाडीपासून निघालेली चारी साळ्यापर्यंत गेलेली आहे, दुसरी खोपडीपासून निघालेली चारी की विसागळापर्यंत गेलेली आहे. सिन्नरच्या दुष्काळी भागामध्ये पाणी पोहोचलंय, अंडरग्राऊंडला पाणी पोहोचलेलं आहे, कुठल्या प्रकारची विद्युत नाही. याचं श्रेय आत्ताचे विद्यमान ग्रामविकास मंत्री सन्माननीय गिरीशजी महाजन, हे पूर्वी जलसंपदा मंत्री होते, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यांनी दोनशे चोपन्न कोटी रुपये आपल्या सिन्नर तालुक्यात या दोन पोट चाऱ्यांकरता दिले मित्र. हे श्रेय आपल्या एकशे तेहतीस केवीचं जे शहाचं सबस्टेशन झालं त्याला सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे साहेब आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते त्यावेळेस ऊर्जा मंत्री होते, त्यांनी त्याला मंजुरी दिली. जागेचा प्रश्न पडलेला होता, जागा मिळत नव्हती, बऱ्याच वेळ जागेचा भिजत धुवणं पडलेलं होतं. मित्र देवेंद्र फडणवीस आता ऊर्जा मंत्री फक्त अजितदादा भारतीय जनता पार्टी बरोबर येणार होते, म्हणून त्यांच्या हाती विरोधी पक्ष नेते असताना त्यांच्या हाताने आपण त्या सबस्टेशनचं शहाचं उद्घाटन केलं. त्याचं सुद्धा श्रेय हे भारतीय जनता पार्टीचंच आहे, हे तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो.
तालुकाध्यक्ष त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सन्माननीय सिन्नर विधानसभेचे प्रमुख सन्माननीय जयंतरावजी आव्हाड, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक सन्माननीय भाऊसाहेबजी शिंदे, त्याचप्रमाणे सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे सिन्नर शहराचे माजी उपनगराध्यक्ष आणि ज्यांनी भारतीय जनता पार्टीला वाढवलं भाऊसाहेबजी यांच्याबरोबर ते सन्माननीय हांडे सर, आमचे सहकारी महामंत्री शरदजी कासार, दुसरे महामंत्री प्राध्यापक सन्माननीय कुराडे सर, जिल्हा चिटणीस केळकर सर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक सन्माननीय नागरे साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, सिन्नर शहराचे तालुकाध्यक्ष, शहराचे शहराध्यक्ष मुकुंदजी, महिला आघाडीच्या अध्यक्षा सन्माननीय युवा मोर्चाचे महामंत्री, जिल्ह्याचे महामंत्री किरणजी आणि उपस्थित या पंचक्रोशीतील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि विशेष करून ज्या उद्घाटनासाठी आपण सर्वजण नागरिक उपस्थित झाले त्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आदरणीय सरपंच महोदया, खरं तर आजचे खासदार यांना आमदार करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने नेहमीच सहकार्य केलं. युतीमध्ये आतापर्यंत आम्ही लढत होतो आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सहकार्याने ते आमदार झाले आणि पुढे ते विभक्त होऊन ते खासदार झाले. खरं तर स्थानिक स्तरावर ग्रामपंचायत लेवलला हे सर्व जे काही पक्ष असतात ते बाजूला ठेवून आपल्याला गावाचा विकास महत्वाचा असतो आणि त्या दृष्टीने आपण सर्वजण एकत्र आहात हे सर्व बघून मला अतिशय आनंद झाला. खरं तर आदरणीय भाऊसाहेब यांनी या जागेचं महत्व सांगितलं. ज्या पद्धतीने रामायणामध्ये सर्व आख्यायिका आहे त्या पद्धतीने या घोरवड या पंचकृषीला महत्व प्राप्त झाले आणि आज केंद्र सरकारच्या माध्यमातून विशेष करून सिन्नर जिल्हा हा सिन्नर तालुका हा अतिशय चांगली कनेक्टिव्हिटी झाली. समृद्धीच्या माध्यमातून मुंबई नागपूरची कनेक्टिव्हिटी असो आणि नागपूरच्या रस्त्यावरील सर्व शहरे या तालुक्याला जोडली गेली. सुरत चेन्नई जो हायवे एक्सप्रेसवे तो सुद्धा खूप महत्वाची भूमिका आगामी काळात बजावणार आहे. नाशिक शिर्डी हायवे हा सुद्धा अतिशय चांगला झालेला आहे आणि आता नुकतेच जे काही नाशिक पुणे एक्सप्रेसवे याच्यासाठी मंजुरी दिलेली आहे केंद्राने आणि ही सिन्नर तालुक्याची कनेक्टिव्हिटी खूप वाढलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे, जसं आपण म्हणतो घाटाच्या त्या बाजूला हा जो भाग आहे हा दुष्काळी असतो, पण मी तुम्हाला सांगतोय आणि खात्रीलायक सांगतोय की आगामी येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हा संपूर्ण भाग औद्योगिकरण असो किंवा व्यवसाय असो, व्यापारीकरण असो किंवा या कनेक्टिव्हिटीने ज्या केंद्र सरकारने जे सन्माननीय गडकरी साहेबांनी जे काही धोरण आखलेले की या प्रमुख शहरांना जोडण्याचे जे काही रस्ते दिलेले त्यामुळे सिन्नरचा चेहरा मोहरा बदलणार आहे आणि त्यामुळे या विकासाचे साक्षीदार आपण सगळेजण असणार आहात. आणि हीच खरी उपलब्धी गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये होत आहे. खरं तर आपण बघतोय की इंडिया बुल्सचा जो काही मोठा भूखंड आहे त्याविषयी सुद्धा माझा पाठपुरावा केंद्र सरकारकडे आणि एम I D सीच्या अधिकाऱ्यांकडे सुरू आहे. हा जर एम I D C कडे वर्ग केल्या केला तर नक्कीच तुमच्या आमच्यासारखे उद्योजक घडतील, या सिन्नर नगरीतून सुद्धा मोठे उद्योजक घडतील आणि पुढे जेणेकरून या सर्व पंचकृषीला समृद्ध करण्याचं काम या सगळ्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यामुळेच मला एक कळकळीची विनंती कर, कर आपल्या सगळ्यांना करायची आहे की या विकासाचे आपण सगळेजण साक्षीदार होऊया. केंद्र सरकारमध्ये आदरणीय मोदीजी गेल्या दहा वर्षापासून या देशामध्ये काम करतायत, अविरत अशी या देशाची सेवा करतायत, या भारताचं नाव या जगाच्या पाठीवर उंचावतायत आणि त्यामुळेच आपण सगळेजण अतिशय निश्चिंतपणे या देशामध्ये आपलं सर्व काही सुरळीत सुरू आहे. आज आपण बघतोय की महाराष्ट्र सरकार सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये खूप चांगल्या योजना आणल्या. ताई, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जलजीवन मिशनच्या माध्यमातून मोदीजींनी कधीही विचारलं नाही की ही ग्रामपंचायत कुणाची, ग्रामसेवक मॅडम बरोबर आहे, ही ग्रामपंचायत कोणत्या पार्टीची किंवा काय, कोणी विचारलं नाही. जलजीवन मिशनच्या माध्यमातून एक मोठा हर घर नल हर घर जल ही जी काही संकल्पना आहे ते राबवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि माझ्यामध्ये किती निधी आलेला आहे जलजीवन मिशनला?
जलजीवन मिशनला किती निधी आलाय? दोन कोटीचा. त्याचप्रमाणे आपण बघतोय की वित्त आयोगाच्या माध्यमातून या ग्रामपंचायतीला मोठा निधी प्राप्त होतोय आणि त्यामुळेच आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते बाबुरावजी मोदार साहेब या पुढे या, मोदार साहेब पुढे या. बाबुरावजी मोदार साहेब, त्याचप्रमाणे आपल्या कंटोन्मेंटचे ते सन्माननीय नगरसेवक, त्यांचंही सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करू. तर महाराष्ट्र सरकार सुद्धा खूप चांगलं काम करत आहे. आताच सुरू केलेली लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक बहिणीला, प्रत्येक भगिनीला अठरा हजार रुपये प्रत्येक वर्षी मिळणार आहे. आणि जर एका कुटुंबात दोन भगिनी असतील तर त्यांच्यासाठी छत्तीस हजार रुपये असा निधी या भगिनींना, आपल्या प्रत्येक घरातील भगिनींना मिळणार आहे.
ज्यांनी प्रयत्न केले, अथक प्रयत्न केले ते बहिरूशेठ दळवी, त्यांच्या प्रयत्नातून इथं वीस लाख रुपये आपल्या गावाला तीर्थक्षेत्राला निधी मंजूर झाला. हे जरी काम छोटं असलं पण सर्वात महत्वाचं काम जे मागील तीन ते चार वर्षापासून आम्ही देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं अनेक ठिकाणी पाठपुरावा करून या तीर्थक्षेत्रासाठी ब वर्ग दर्जा मिळावा यासाठी सतत प्रयत्नशील होतो आणि अंतिम टप्प्यामध्ये मंत्रालयामध्ये फाईल असताना तिथं ती फाईल गहाळ पण झाली अक्षरशः आणि त्या फाईल शोधण्यासाठी आपल्या बहिरूशेठ दळवी आणि बच्छाव सर यांचेही मोलाचं सहकार्य लागलं. त्यांनी गिरीश महाजन साहेबांकडे पाठपुरावा केला आणि या तीर्थक्षेत्रासाठी तीर्थक्षेत्रासाठी ब वर्ग दर्जा प्राप्त करून दिला. हा दर्जा प्राप्त झाल्यामुळे नक्कीच या ठिकाणी जास्तीचा निधी उपलब्ध होणार आहे आणि पर्यायाने आपल्या घोरवड गावाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यामुळं सर्व ग्रामस्थांना विनंती करतो का टाळ्यांच्या गजरामध्ये सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे. त्यानंतर मी एक अशी आपल्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो की बच्चाव सर आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती की ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी ब वर्ग दर्जा प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न केले त्याच पद्धतीनं अजून तीन ते चार महिने अजून कार्यकाळ आहे आपल्या शासनाचा आणि यापुढे नक्कीच पुढे राहणार आहे, याबद्दल शाश्वती आम्हाला आहेच. परंतु त्यापूर्वी आपण या ठिकाणी जास्तीत जास्त विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावे अशी मी आपल्याला विनंती करतो आणि आपलंही मनोगत महत्वाचं आहे, त्यामुळे मी जास्त वेळ न घेता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.